बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, पण या चिमुरडीचे पाय 9व्या महिन्यातच पाण्यात दिसले, तेही पोहताना. 9 महिन्याची असल्यापासून रत्नागिरीच्या शासकीय जलतरण तलावात पोहायला सुरुवात करणाऱ्या वेदा परेश सरफरे हिचा प्रवास अवघ्या 1 वर्ष 9 महिन्यांची असताना इंडियन बुक ऑफ रेकॉर्डपर्यंत पोहोचला आहे. 100 मीटरचे अंतर 10 मिनिटे आणि 8 सेकंदात पूर्ण करत वेदा हिंदुस्थानातील सर्वात लहान जलतरणपटू बनली आहे. 9 महिन्याची ही चिमुरडी खरं तर तिचं ते रडण्याचं वय, पण ती त्या वयात रडणं विसरून पोहणं शिकत होती. वेदाचा मोठा भाऊ शासकीय जलतरण तलावात रोज सराव करतो. तो राज्यस्तरीय स्पर्धेतही सहभागी झालेला आहे. रुद्रला घेऊन त्याची आई पायल सरफरे शासकीय जलतरण तलावावर येत होती. त्यावेळी तिच्या कमरेवर बसून वेदा हे जलतरण तलावातील पोहणे पाहायची. एक दिवस प्रशिक्षक महेश मिलके यांनी वेदाला पाण्यात सोडलं तेव्हा ती रडली नाही, तर पाण्यावर हातपाय मारून तिने पाण्याशी दोस्तीच केली. हळूहळू ती पोहायला लागली. जलतरण तलावाच्या कठड्यावरून पाण्यात डोकावताना तिचा आत्मविश्वास दिसून येतो.